कारभारणीचं स्वयंपाक करायला चाललाय.
भाकरी केली.
भाकरी हा, तेच की स्वयंपाक म्हणजे भाकरीच की ग. हा, लय गरम होतंय.
मग काय?
फॅन लावू का? एसी लावू का?
फॅन लावल्यावर गॅस बंद पडेल.
एसी लावू का?
मग?
कूलर लावू का?
काही गरज नाही मला.
पत्रा काढू का?
काढायचं.
हवा लागेल म्हणजे.
हम्म.
आपण असं एक सारखं सारखा पेस्ट व्हायला पाहिजे असा. चालली बाजरीची भाकर. मग काय त्यात बेत काय?
कढी.
रातची कढी?
मग काय?
आईला म्हणजे शिळ खाय घालती लागा मला.
शिळ म्हणजे आता काय टाकून द्यायची आहे कढी?
बरं म्हणलं नाही ती भाकरी रातची खावा.
खा की भाकरी.
हा.
खा भाकरी बी रात्रीची.
तू पण रात्री जेवली नाही?
मी जेवली बाई रात्री.
खरं बोल की.
खरंच काय कुठं आपण
खोटच बोलती.
स्वतःचीच राहिली भाकरी घालून जेवा.
कालून खातो.
कालवण नाही, भाकरी सुद्धा खायची. गॅस आलाय संपत, संपला गॅस.
संपला?
मग काय?
पण रंगा विठ्ठला, नको लवकर संपून दे गॅस. अडचणी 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 येते ते मग, आहे का नाही? गॅस संपला, गॅस बोर आणायच लागतोय का नाही ग?
मग काय?
चुली नाही स्वयंपाक होत आपला, आहे का नाही?
करायचं म्हणल्यावर होतच, त्याला काय?
असं आहे का? बघा आता बाजरीची भाकरी, रात्रीची दीड भाकरी शिल्लक आहे. इथं भांडी पडली ती, इथं भाकरी करते ती आणि तिकडे कालून कडी आहे बघा.
हो का?
कडी लय जोरात आहे बरं का, पण कडीच नादच नाही करत. अगं बया, कडली काढावली का?
नाही, आता कडवायची भाकरी केली.
लगा रात्री रातचं शिळलं का लक्ष्मी.
शिळच खायचं.
ह्याचं तुकडं कम केलं नाही तर.
कोण खायचं?
खाल्लं असतं की लागा मी. बरं मी खातो भाकरी ती. चल तेवढीच भाकरी कर.
तेवढीच करणार आहे.
हं, कर तेवढीच. बघ मी खातोय का नाही. शिळी रातचं शिळं खाल्लेलं चांगलं असतं.
खा की मग.
हा.
खा की, तुम्ही अडवलंय बे.
तुला नाही म्हणत मी खा ग.
तुम्हालाच म्हणते.
तुला ते पचणार बी नाही शिळं खाल्लेलं आहे का नाही?
तुम्हीच खा.
तुला ताजं मऊ मऊ पाहिजे.
हम्म.
मग मऊ मऊ काय. आज जत्रा आपल्या गावची भैरोबाची.
उद्या आहे.
आऊ दे होय. मटण कधी आहे?
उद्या.
लक्का.
आज गुरुवारची असते मटण, उद्या असणार.
मग आज काय हळदी लग्न?
हळदी उद्या लग्न.
लग्न दिवशी मटण असतं होय? लग्न दिवशी नसतं, दुसऱ्या दिवशी असतं.
मस्त.
मग काय खरेदी बिर्दी काय जत्रत?
करायची की.
काय काय खरेदी करायची?
काय करते खरेदी?
चला असू द्या. गावची यात्रा आहे, कोणाकोणाची यात्रा आहे? भैरोबाची यात्रा आहे, लक्ष्मी यात्रा झाली, आता भैरोबाची यात्रा आहे का नाही ग? आमच्या कारभारणीला आम्ही आणणार आहे जुंब फुलं.
कारभारीनं तर बारकीच आहे घालायला.
अगं तिला बाहेर दिसत तुला. हा चला आता मी जेवायला बसतो डायरेक्ट इथं. जेवू का मी?
जेवा. इकडं बाहेर जायचं जेवायचं, गरम होते.
अगं बया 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 बया, काय भाकर केली वय. आहा,
असं उन्हाळ्यात.
मगाशी चिकशी जावताना भाजलो, तुम्हाला दाखवू का? फोड आलाय हो का, चिकच पडला हातावर, कसा पडला कोणास ठाऊक. आणि ही टाळ्या वाजती, I I I I, चांगलं झालं चांगलं झालं असं म्हणत असेल मनात.
हो म्हणलंच बरं झालं उलट भाजली ती.
कवाशी झाले बंद करायचं म्हणती या, गपचिप करा म्हणती, गपचिप करताय गपचिप, दावा ना काय काय करा ना काय, बंद करता आज उद्या आज उद्या आणले बंद करायचं है का नाही गं?
महिना घालवला की बंद करायचं बंद करायचं करून.
आणि बंद आहे, व्हिडिओ बी येत नाही तर तरी ऑर्डर येते तेच. काल दोन ऑर्डर आली, करणार काय? गेल्या वर्षी घेतलेलं ताई साहेब जागा होती तर त्यांना द्यावंच लागते, नाही म्हणता येते का सांग? हा होय कारभारी, मसाला कुरडया आणि ह्याला वेपर्सला गिरायक आलं काल. उडदाचं पापड, उडदाचं पापड 2 महिने झालं मी दावलं नाही तर. का दावा ना? कारण की माझा पिठाच पडतो या. तर एका साहेब ताईसाहेबाला थोडं जाड गेलं, नाराज झालते ताईसाहेब ती. असू द्या ताईसाहेब, पुढच्या बारीने तुम्हाला मी एक्स्ट्रा टाकतो थोडंसं त्यात पाताळ करून, काळजी कर नका. पण थोडंसं घ्या समजून मग आता, आहे का नाही? तर अजून ऑर्डर आहे त्या, त्यांची 3 किलो, त्यांची 3 किलो आणि इकडं 2 किलो, 8 किलो आणि ती एक 2 किलो, 10 किलो ऑर्डरच नाही पापडाची. लाटताना तर काय दावत नाही, 2च किलो झालतंय फक्त पापड मला. अजून राहील ते 8 किलो, कधी बनवायचं? आता झाले बघ, रानातलं 2 दिवस झालं रानात बरं का, मला नको नको झालं रानातलं, एकदा मोकळं झालं आता. उद्यापासून मी लागलो कामाला पापडाच्या. आणि टार्गेट माझा आहे बरं का, एवढं जाऊन द्या, हिला माहेरावून येऊन द्या. माझं टार्गेट आहे एक 60-70 किलो महिन्याला पापड करायचं, टार्गेट माझा आहे. आणि दावून करणार.
म्हणून दाखवायचं नसतं कधी.
हा करून दाखवणार, करून चॅलेंज करून दाखवतो, करून करून दाखवतो चॅलेंज.
म्हणून अहो, म्हणताय म्हणून तर फसताय सगळ्या गोष्टी.
रोजचं 2 किलो पापड करतो, महिन्याला 60 किलो पापड काढतो, 30 दिवसात 60 किलो नाही काढून दाखवलं ना तर बोला फक्त, आणि तेवढे पापड घालून मी दाखवतो. मला सांग 2 महिने छाया, खरं सांगतो 2 महिने आपण व्हिडिओ दावलाय का? एवढं सांग, दावलाय का व्हिडिओ तो?
म्हणतात त्या ताईचा आता 15 दिवस झाले पापड करून अजून देत नाही. म्हणून दाखवण्यापेक्षा माणसाने करून दाखव.
ऐकते ताई गबस बाया, शांत बस थोडं. ताई वैताग त्याला माझ्या, मग त्याला पापड पाठवलंच नाही अजून. वय करणार काय? अहो सगळा लोड माझ्यावर येतोय, काय करणार काय?
कशाचा लोड आहे या? बसायचं कामाच्या टायमिंगला आणि 9 लाग
जर पापड करा घेतलं तर पापड करायला 3 तास लागतात आणि तीन दुसरं कामच राहतंय मग. आणि ती काम करावं काही काम करावं. रात्री कंप्लीट आहे ना सांगतो, खरं सांगत नाही मी. आमच्या दिवा जळतोय ती शपथ घेऊन सांगतो मला. मी रात्री 1:30 वाजता उठलो. या किती वाजता उठलो मी ग?
1:30.
आणि झोपलो किती वाजता?
2:30.
2:30-3 वाजले झोपाय मला. तर काय केलं तुम्ही म्हणचाल, लाईट नव्हती आमच्याकडं. लाईट आली किती किती वाजता आली मला माहित नाही. मी 1:30ला अचानक उठलो, आलो असं घरात आलो, कुरड्याचा चिक काढायचा चिक एकट्याने काढला, पण हिला मी काय म्हणलं उठावलं नाही, कारण काही आड हे हे काय म्हणते तुला ग? काय झाली तू आहे?
मला नाही माहित.
तू
चला घे बाहेर जेवण.
काय झाली तुला, काय झालं? हा तू ही झालेली आहे. काय म्हणते तुला होय? जाऊ द्या, असू द्या, तुम्हाला समजलं असेल ताईंनो दोस्तांनो, असू द्या. पण अवघडली सावघडली, हा अवघडली सावघडलेली आहे, त्यामुळे तिला मी उठवत नाही आणि तिला म्हणत नाही काय कर, नाही तर सांडग तुम्हाला सांगतो दिवसात ती 5 किलो सांड घालती ताईनो, खरं सांगतोय मी बघा, दिवसात 5 किलो सांड घालती तर महिन्यात सांडगं किती झालं? 50, 150 किलो नाही ना म्हणलं ना तर 150 किलो ती सारती सांडगं मागं. पण एवढं म्हणजे केलं बरं का महिनाभर, पण दिवसाला ती 5 किलो सांड घालतीच, टार्गेटच तीच आहे, मला माहिती आहे ना. त्यामुळं ह्या अवघडलेले जवळजवळ आता 2-3 महिने झालं हे आता तसलं काही म्हणजे लय बोजाचं काम करत नाही आणि करून देत नाही मी. हां सांडगं घालती बसून बसून बरं का, किलो 2 किलो तरी ऑर्डर मी घ्यायचं बंद केलं या. आता हा उन्हाळा फुल चालला असता, आणि त्यात आमच्याकडे काय झालंय, जागा नाही, दुकान नाही, सगळ्या अडचणी, वाळवाय जागा नाही, हे कोणी जनावराचा ताप, ते कोणी कोंबड्याचा ताप, तरी स्वच्छ ठेवतोय रोज सकाळ झाडतोय, उठलं की पाणी मारतोय.
चला
आता त्यासाठीच मी डोक्यात घेतलंय दुकान बांधायचं. बघू कार मालिक थोडं पैसे इथं माझं काय थोडं पैसे घालून चाललंय माझं प्रयत्न बरं का. ह्या सुट्टीतच करतो आता, कारण की आता सुट्टी घेणार आहे पुढल्या महिन्यापासून. कृपया करून आता ऑर्डर घ्यायची असेल तुम्हाला तर मसाला, उडदाचं पापड ह्याची ऑर्डर तुम्हाला मिळेल. कुरड्याची ऑर्डर मिळणार नाही, शाबू पापडाची ऑर्डर मिळणार नाही, शाबू खराट्याची ऑर्डर मिळणार नाही. कृपया करून ऑर्डर कोणी टाकू नका प्लीज, आहे का नाही?
घ्या जेवाय बाहेर, घ्याय सामान.
तू सांग की,
काय सांगा तुम्ही सांगताय की
सांग की, सांग की एकदा.
खजांच्या आल्या त्यांच्या द्यायच्या. आता कोणी काय टाकण्याचा प्रयत्न करू नका, ज्यांना पाहिजे त्यांना पुढच्या वर्षी.
आणि जर पाहिजे असेल तर काय मिळेल?
काय नाही तिथं मसाला, हळद आणि शेंगदाण्याचे लाडू आणि पापड.
हां ती मला एकट्याला होत ती जी मला होत आहे ती मी तुम्हाला देतो, काळजी करू नका.
हा उडद पापड.
मसाला देतो, घाटी मसाला, मालवण मसाला किती बी तुम्ही मागा, माझी तयारी ती द्यायची, एकटा करू शकतो मी, आहे का नाही ग?
हम्म.
मला मग ही मागं म्हणते काय म्हणते, एकटं एकटं म्हणता आणि माझा मिरच्या भाजाय माझा फेस पाडता.
मग काय तर उठा चला जेवायला.
हा भुका लागले देवी दी बाया दी, असून दी, दी शिळी भाकरी खाय दी.
अहो, बुकाचा काय विषय, पुरीला आणायला जायचंय बाहेर.
हा चला, कुठे इथं जेवायचं ना?
बाहेर
बरं कुठलं काय घेऊ मी?
ही टोपलं.
टोपलं घ्यायचं बघा. लक्ष्मी, रातची लक्ष्मी खाणार बरं का मी, तुमच्या देखता खाणार, 4 दिवस खाणार. हे तर जेवायचं का?
कुठं बसायचं बस.
हे काय तर जीव हो का माल साडी काढली तिच्यावली बाई, झाकून ठेवता मला. किती माल आहे बघा. द्यायचंच राहिलाय हो. 2 दिवस झालं द्यायचं द्यायचं म्हणतोय, पण कुरिअर सगळ्यांचं देणार मी. सोमवार तुमचं सगळ्यांचं कुरिअर होईल, कृपया करून समजून घ्या मला. सोमवारपर्यंत सगळ्यांचं कुरिअर होईल आणि ज्यांचं राहील त्यांचं 2-3 दिवसात त्याच्या पुढे मिळेल. बस थोडंसं समजून घ्या प्लीज. बराच साहेब घेतो समजून बरं का. आता कडी दाखवतो आता. कडी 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 कडी. अगं बया, डेंजर आहे डेंजर. रे झोम मध्ये झोम झोम आहे का नाही कधी छाया? हे आमची कारभारी, तिचं नाव छाया दत्तात्रय वावरी असं नाव तिचं मी ठेवलेलं आहे. लग्नपत्रिकेत नाव टाकलेलं आहे छाया. कारभारी म्हणतो मी, कारण ती माझी कारभारी नाही. असू दे. काल परवा दिवशी मसाला एक बनवून आणलाय, त्या पिशवीत मसाला आहे. काय सांगायचंय, सगळं झालंय तयार. आजपासून मी मोकळा झालो कुरिअर पॅकिंग करायला. आणि शनिवार सुट्टी असती कुरिअरच्या ऑफिसला, रविवार सुट्टी असती, त्यामुळे मी सोमवार सगळ्यांचं कुरिअर करील. आज गुरुवार आहे, रागाला कोणी जाऊ नका कृपया करून. आणि ताईंला 10 किलोची ताई तुमची ऑर्डर तशीच आहे. 1 किलो कमी पडतं ते परत उद्या परत 1 किलो करणार आहे. कुणालाही देणार नाही तुमचं शिवर आता पहिल्यांदा, कारण तुमचं पैसे घालतंय मला आणि तुमची ऑर्डर तयार आहे. फक्त 1 किलो कमी पडते म्हणून थांबलोय. है का नाही?
वाजले ते किती?
या जेवाय सगळेजण, सगळेजण जेवाय या. आणि मी आता बघा तुमच्या देखता मी शिळी भाकरी चुरणार आहे.
कशाला शिळी? ताजी आहे की, काय गरज आहे का खायची?
मला सांगा, एवढी एवढी सोन्यासारखी मला कारभारी मिळाली या.
हो, माहित आहे.
हा, मला शिळी भाकरी सुद्धा खाऊन देत नाही हो.
जेव.
सकाळ उठल्यापासून म्हणते शिळी भाकरी खाऊ बरं का. व्हिडिओ चालू केला म्हणते शिळी भाकरी खाऊ नका, पोटात बिटात दुखल तुमच्या, तुम्हाला काम करायचं या. कडी चांगली आहे का गं?
मग काय?
वा, या सगळेजण जेवण करायला मस्तपैकी. आता आम्ही जेवण करतो दोघं बी, है का नाही? स्वरा गेली शाळेत, है का नाही गं? किती वाजले अजून? टायमिंग आहे 15 मिनिट. स्वराला आणा जावं लागेल. जेवलं की आता जातो आणायला. या सगळेजण जेवण करायला मस्तपैकी. दुपारचं शिळं पाकं खायचं, ताजं बाजूला ठेवायचं. लाईक करा.